या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
Jammu Kashmir येथील पुलवामा येथे दहशतवादी हल्ल्याच्या निषेधात आज सोलापूर शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. चक्क पाकिस्तानचा झेंडा पायाखाली घालून इथे सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत असून इथे आपल्यासोबत सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून काय आहे प्रतिक्रिया.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आज आपण निषेध करताय, काय आहेत भावना?
आम्ही जे निषेध केलं आहे ते षडयंत्र एक लय मोठं, कारण की जे पश्चिम बंगालमध्ये आपले हिंदू पलायन व्हायला लागले आणि तिथून मग ममता बॅनर्जींना संपूर्ण राष्ट्र इस्लामिक करायचं ठरवलं आहे. त्या अनुषंगाने ते प्लॅनिंग चालू होतं. मग तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल, त्यासाठी त्यांनी काय केले, काश्मीरमध्ये मोठं षडयंत्र रचवले. का केले, जर डायरेक्ट त्यांनी 27 जणांच्या पूर्ण फॅमिलीला मारलं असतं तर ते आतंकवाद्याचा हल्ला म्हणून झाला असता, जसं पुलवामाचा हल्ला झाला आहे तसं झाला असता. पण हे हिंदू धर्मासाठी मारल्यामुळं प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये त्याबद्दल भावना तीव्र झाली आणि सगळं लक्ष कुठं वळालं तर तिथं काश्मीरकडं वळालं, मग पाकिस्तानकडं वळालं. ते पाकिस्तानचे अतिरेकी पूर्णपणे नव्हते, ते भारतातलेच अतिरेकी होते, परंतु त्यांना पाकिस्ताननं सपोर्ट केला होता की तुम्ही अशा प्रकारे षडयंत्र करा. त्याच्यामध्ये ममता बॅनर्जीचे 100% हात आहे, एक लक्षात ठेवा. आणि ह्याने ते केलेलं आहे. यापुढे मी सरकारला सांगतो, ते 27 जणांना श्रद्धांजली व्हा, विषय संपवा, पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या, कारण की इथून हिंदू पलायन व्हायला लागलं आहे. तिथून हिंदूंचे कितीतरी मुर्दे पडलेत, इथं तर 27 झालेत, तिथं 27,000 पडले असतील मुर्दे. अजून आपल्याला आता ते व्हिडिओ बंद झालेत, ते बातम्या बंद झालेत, पण हेच बातम्या चालू झालेत. सारखा TV लावलं की बापा काश्मीरचा विषय यायला लागला, असं गेलेत आणि पाकिस्तान तसं बोलला. मग हे अजून हिंदूंना तिथं कत्लेआम चालू आहे. जसं काश्मीरी पंडितांना एका रात्रीतनं कत्लेआम करून पाठवलं होतं, तसं आता पश्चिम बंगालमध्ये व्हायलं. मग हे थांबवायचं कसं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवले थॉट the पाकिस्तानामध्ये मुसलमान कधीच आपल्या भारताचं होणार नाही, आणि हे सत्य त्या महापुरुषांनी बोललं आणि आता ते सत्यच व्हायला लागलं आहे, आज समोर दिसायला लागले. छत्रपती शिवाजी महाराजांची बी लढाई इस्लामच्या विरोधातच होती. मी ठामपणे सांगतो, कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यामध्ये नव्हता, एकच होता तो सिद्धी, त्याला बी नंतर त्यांनी गद्दारी केलेला आहे. हे असं मोठा हे आपला इतिहास आहे. तर आमच्या महाराष्ट्रात प्रत्येक हिंदूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त, मावळांचं रक्त अजून जागृत आहे आणि आम्ही हे कंचा कधीसुद्धा हे इस्लामिक राष्ट्र आम्ही होऊ देणार नाही, हे हिंदू राष्ट्राचे येईल एवढंच मी सांगतो. जय श्रीराम.
मत्स्यमंत्री नितेश राणे यांनी आदेश जारी म्हणजे आव्हान केलेलं आहे की जेही असे कोणी करणार आहेत कृत्याकडून त्यांच्याकडून खरेदी करू नका. यावर आपली काय टिप्पणी?
हो ना, आता त्यांनी धर्म विचारून जर गोळ्या घालत असतील तर आम्ही कमीत कमी धर्म विचारून जर खरेदी करू ना.
तेवढा तरी अधिकार आहे का नाही आम्हाला? आम्ही सहिष्णुता आहे, आम्ही गोळ्या घालणार नाही, कारण की महात्मा गांधींना आमच्याकडनं तलवारी काढून घेतलेत. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की पाकिस्तान संपूर्ण हे हिंदू, ज्यावेळेला पाकिस्तान हिंदुस्थानची बटवारा झाला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हिंदू शेवटचा हिंदू इथं येऊ दे, इथला सर्व शेवटचा मुसलमान पाकिस्तानमध्ये जाऊ दे, त्याशिवाय तुम्ही काय करू नका. पण त्या महात्मा गांधींना राम रहीम एकत्र राहतील, पण त्यांना कळालं नाही आणि त्यांनी हे सगळं केलं. या सर्व गोष्टीला महात्मा गांधी जबाबदार आहेत, मी ठामपणे सांगतो.
सोलापूरचे पालकमंत्री मध्यंतरी आले तेव्हा त्यांनी सांगितले होते की सोलापुरातही पाकिस्तानी काही लोक आहेत, यावर आपली काय मत?
आता सोलापूरमध्ये पण काही पाकिस्तान आहे, त्याच्या आकडेवारी समोर आले, त्यांचे जिल्हाधिकारीकडे आकडेवारी आहे आणि त्यांना जाण्याची व्यवस्था पण केलेत. आम्ही एक सेत पाकिस्तानी खपून इथं सोलापूरमध्ये घेणार नाही. आम्ही जर टोटल आम्ही ॲक्शन घेतलं आहे, आम्ही पण ॲक्शन मोडवर आहे. जर आम्हाला असं निदर्शनास आलं, आम्ही पण त्यावर ॲक्शन मोड घेऊ.
आम्ही ॲक्शन मोडवरती आहे, आम्हाला जर डवचला तर आम्ही पण त्यांना काही सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया सकल हिंदू समाजाच्या वतीने सोलापुरात देण्यात आलेली आहे.
अफजल खान पाकिस्तान, अरे जिसको चाहे अफजल खान पाकिस्तान.